नमस्कार मामा.
नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आले होते, तर त्यांनी दोन गाया आपल्याकडं गाभण गाई खरेदी केलेल्या आहेत. तर त्यांचं गाव मामा, गाव ना गाव सांगा तुमचं.
आमचं गाव कटाळा बुद्रुक, मंठा तालुका, जालना जिल्ह्यातले ते आम्ही.
किती गाय घेतल्या तुम्ही?
दोन गाय घेतले.
दोन गाय.
हम्म.
कशा कशा घेतल्या?
अं, चार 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 पाच पाच महिन्याचे आहे गाभण, वीस वीस बावीस.
चार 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 पाच पाच महिन्याचं गाभण, दूध खाली दहा दहा लिटर दूध आहे.
हो, सध्या
तर पुढं चालून किती दुधाची क्षमता राहील त्यांची?
दुधाची बावीस ते पंचवीस लोक क्षमता राहील.
पुढं पुढं खाली झाल्याच्या नंतर चालण्याची क्षमता त्यांची वीस ते पंचवीस लिटरची क्षमता आहे.
हो हो पुढच्या हो पुढच्या क्षमता.
हे शेतकऱ्याने आपल्याला गॅरंटेड शेअर सांगेल, तुम्हाला पावती उभी लिहून दिलं.
हो.
तर आपलं यावर कसा वाटलं तुम्हाला?
तर
नाही, व्यवहार चांगला वाटला तुमचा.
व्यवहार नंबर एक.
आता तुमची किती ट्रिप आहे, म्हणजे तुमचे माणसं माझ्याकडून पहिले गाय घेऊन गेलेले.
हो, आमची दोन चार दिवसची ट्रिप आहे.
दुसरी ते
हो, तर तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टवर आमच्याकडे आले बुवा.
हो हो तुमच्याकडे.
आपल्या यावर चांगले असल्यामुळे पहिल्या गाया खात्रीशीर लागल्या.
हो.
आत्ताच्या यावरात कसं वाटलं तुम्हाला का?
नाही, व्यवहार चांगला वाटला, खात्रीशीर वाटला.
विकून जाय आता.
पुन्हा काय असं काही हे नाही.
टॉप क्वालिटीच्या गाई दिल्या.
टॉप क्वालिटीच्या चार चार महिन्याच्या गाभण गाय दिलेल्या आहे पासष्ट हजाराच्या भावाने, ते पण पुढून चालून वीस वीस पंचवीस पंचवीस लिटर चालणाऱ्या अशा गाया दिलेल्या आहे आपण दादाला.
तर गणेश भाऊ विषय काय सांगणार तुम्ही येणाऱ्या कस्टमरला, शेतकऱ्यांना?
हो, नाही, गॅरंटीड पाठवून देऊ शेतकऱ्याला. गणेश व्यवहार चांगला असल्यामुळं गॅरंटीचा माल, खात्रीचा माल, चांगल्या क्वालिटीचा माल व्यवहार.
चांगल्या पद्धतीने माल भेटतो.
व्यवहार व्यवस्थित.
तर या दोन गाई काय भावान घेतल्या मामा तुम्ही?
पासष्ट पासष्ट नाही.
पासष्ट पासष्ट ना. तर हे बघा मित्रांनो, त्यांनी ना चार चार महिन्याच्या साडेचार महिन्याची ही गाय त्यांनी पासष्ट हजार रुपयाला घेतलेली.
गाया दाखव.
हिला दहा लिटर दूध आहे खाली. तर ही गाय ही गाय पुढं चालून मांडीवर जर आली तर हिचे एक लाख चाळीस हजार किंमत आहे. तर ही बी बघा, हे ही साठ हजार रुपयाला त्यांनी गाय घेतलेली आहे. हे ही मांडीवर आल्यावर हिची किंमत आहे एक दहा एक पंधरा. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, या त्यांनी साडा पारंब्यात एकच नंबर क्वालिटीच्या गाया घेतलेले आणि ब्रीडचा माल घेतलेले. तर दादा झालेल्या यावर समाधानी ना?
हां, समाधानी.
हो, सांगा ना.
एकदम मनमोकळीने यावर केलेला आहे त्यांनी, त्यांच्या यावराचा काही विषय नाही. त्यांनी पहिलं नेलेले आहे आपल्याकडून, त्याच्यामुळे त्यांनी कुठल्याही गोष्टीची त्यांना अडचण आली नाही यावरात.
आणि ज्या बी शेतकऱ्याला गणेश पाटील यांच्याकडून जर खात्रीचा माल न्यायचा असेल तर त्यांना आवश्यक कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्ही. तर रामकृष्ण हरी गणेश भाऊ.
रामकृष्ण.